नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra स्वागत आहे. आगे बढो म्हणजे पुढे चला. मुंबईत कल्याण लोकलमध्ये, लोकलच्या डब्यात एका मुलाने समोरच्याला सांगितलं, पण ते हिंदीत सांगितलं, आगे बढो. त्याला मराठीत म्हणता आलं असतं जरा पुढे चला, पण तो हिंदीत म्हणाला आगे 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 बढो. या आगे बढोवरून मामला खूप पुढे गेला आणि त्या टोळक्याने त्या मुलाला मारहाण केली. ती मारहाण, त्याचा एवढा धसका घेतला त्या मुलाने की त्याने घरी आल्यावर संध्याकाळी गळफास लावून घेतला. ही घटना कुठे अमेरिकेत रशियातली नाही आहे, ही आपल्या मुंबईतली आहे. मुंबईतला हा विद्यार्थी आहे, 19 वर्षाचा आहे फक्त. तो कॉलेजला जात होता. तर गर्दी, लोकलच्या डब्यात गर्दी राहतात, धक्काबुक्की करतच लोकलचा प्रवास करावा लागतो हे सर्वांना माहित आहे. त्यामुळे गर्दीमध्ये धक्के लागतात, धक्काबुक्की होते, शिवीगाळ होते, मारपीट होते, सारे लोकलमध्ये सारं रामायण महाभारत हे लोकलमध्येच घडलं आहे. तर ते त्या दिवशी ही घटना आहे 18 नोव्हेंबरची, 18 नोव्हेंबरची, म्हणजे 4 दिवसापूर्वीची. आता त्या पोराने आत्महत्या केल्यामुळे आता हा मोठा विषय झाला आहे, इश्यू झाला, इश्यू. राजकारण्यांनी याला उचलला आहे. म्हणजे भाषेसाठी, मराठी म्हणा, हिंदी म्हणा, इंग्रजी म्हणा, मराठीसाठी कोणी कोणाला मारावे आणि त्याचा धसका घेऊन, त्याचं टेन्शन घेऊन एखाद्याने आत्महत्या करावी, हे म्हणजे आपल्या मुंबईत घडत आहे. अर्णव खैरे हे या विद्यार्थ्याचं नाव आहे. आता त्याच्या मृत्यूवरून राजकारण सुरू झालं आहे. म्हणजे भाजपने काल बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळी जाऊन तिथे एक आंदोलन केलं.
म्हणजे ठाकरे सेना आणि मनसे या दोघांना सद्बुद्धी द्या म्हणून आंदोलन केलं. त्याला उत्तर म्हणून मनसेच्या आणि ठाकरे सेनेच्या लोकांनी अटल बिहारी वाजपेयी यांना अभिवादन करत वेगळं आंदोलन केलं. तर एकूणच राजकारण सुरू झालं आहे, मराठी हिंदी. सध्या तर निवडणुका आहेत, त्यामुळे हे आंदोलन आता हे वाद पेटलेला आहे. भाजपने या संपूर्ण प्रकरणाचा खापर ठाकरे बंधूंवर फोडला आहे. भाजपचे नेते म्हणाले व मराठीचा आग्रह सुरू आहे, मराठीच्या आग्रहावरून समाजात दुही निर्माण केली जात आहे. मराठीत बोला, मराठीत बोला, समाजात दुही दोन तुकडे करवले जात आहेत असा भाजपने आरोप केला आहे. तर या लोकांना सद्बुद्धी द्या असं भाजपचं म्हणणं आहे. तिकडे उद्धव ठाकरे म्हणतात भाजप आणि संघवाले भाषा व प्रांतवाद पेटवत आहेत, पण खापर मात्र फोडत आहेत. एकूणच परिस्थिती स्फोटक होत चालली आहे. स्फोटक या अर्थाने की कोणत्या भाषेत बोलावं यासाठी मारपीट सुरू आहे. 19 वर्षाच्या कोवळ्या पोराला, तर तो अर्णव जो आहे तो कॉलेजमध्ये शिकत असला तरी इमोशनल असेल, संवेदनशील, अतिसंवेदनशील. काही मुलं खूप संवेदनशील असतात, त्यांना साध्या साध्या गोष्टी ते त्यांना टोचतात. त्याचा त्याने टेन्शन घेतलं आणि स्वतःचं बरं वाईट करून घेतलं. त्याच्या आईवडिलांची काय परिस्थिती असेल की उद्या कमावणारा हा मुलगा असा स्वतःला संपवून घेतो. आता हे त्या पोराला मारहाण करणारे, आता लोकलमध्ये अशा घटना नेहमी होतात, रोज होतात. लोकलमधून पडूनच 5-25 लोक रोज रोज मरतात. लोकलची गर्दी जी आहे ते अनेक सरकार आली गेली पण लोकलची गर्दी काही कमी होत नाही.
त्या गर्दीत सारे टेन्शनमध्ये असतात आणि टेन्शनमधून नाही प्रकार होतात. हाही प्रकार त्यातलाच आहे. साधं शुद्ध साधं उदाहरण आहे, साधी गोष्ट. त्याने आगे बढो बढो म्हटलं, त्यावरून सर्व सुरू झालं. आता ते लोक नेमके या पोराला मारहाण करणारे कोण होते ते पोलिसांना अजून सापडलेले नाही. म्हणजे पोलिसांचा शोध सुरू आहे. CCTVच्या माध्यमातून पोलीस त्या लोकांना शोधून काढतील, त्यात काही प्रॉब्लेम नाही. आज उद्या मारहाण करणारे सापडतील, पण ते पोरगा सापडणार नाही, पोरगा गेला. म्हणजे आता यात एक मुद्दा हा आहे की या पोराने जर आत्महत्या केली नसती तर हे प्रकरण एवढं वाढलंही नसतं, म्हणजे कोणाच्या लक्षातही आलं नसतं की त्या पोराला मारहाण झाली वगैरे काय, तो इश्यू सुद्धा झाला नसता. इश्यू यासाठी झाला आहे की त्या पोराला मारहाण झाली आणि त्याने आत्महत्या केली. त्यामुळे एकूणच राजकारण्यांनी आता भान बाळगलं पाहिजे की नेमकं आपण कोणते मुद्दे उपस्थित करतोय आणि त्याचा त्यातून समाजावर काय परिणाम होत आहे. तर सारेच काही निब्बर नसतात, घट्ट नसतात, अनेक जण संवेदनशीलही असतात, ते मनाला लावून घेतात. त्यातला हा मुलगा निघाला. आता इकडे हे मराठी हिंदी वाद सुरू असताना तिकडे पुण्यामध्ये भाजपच्या खासदार मेधा कुलकर्णी यांनी एक नवीन फंडा दिला. त्या म्हणाल्या की शाळेत तिसरी म्हणून हिंदी शिकावी, शाळेत तिसरी भाषा म्हणून हिंदी शिकावी यासाठी पालकांनी प्रयत्न करावा. म्हणजे हिंदीला मागे विरोध झाला होता, GR निघाला होता, GR रद्द करावा लागला. तेच प्रकरण हे आहे. आता हे भाजप खासदार म्हणतात की ते तर पालकांनी प्रयत्न करा, म्हणजे पालकांनी काय काय करावं हाही प्रश्नच आहे. एकूणच जगातले विषय संपलेले आहेत, त्यामुळे आपण मराठी हिंदीवरून आपण लढायला तयार झालो आहोत. काय वाटते तुम्हाला, काय दम आहे याच्यामध्ये? कॉमेंट करा. नमस्कार.